नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला गेल्या आठवड्यात सांगितलंच होतं की चमत्कार घडणार आहे. जे लोक म्हाडाची घरं बुक करणार आहेत, जे लोक म्हाडाची घरं घेणार आहेत, त्यांच्यासाठी हा चमत्कारच आहे मित्रांनो. म्हाडा आता सर्वसामान्यांसाठी होम लोन सुद्धा देणार आहे आणि ते इतक्या कमी व्याजदरामध्ये देणार आहे की आपला कोणाचाही सहजासहजी विश्वास बसणार नाही. कारण जे बँक कर्मचारी आहेत त्यांनाच त्यांच्या बँकेकडून इतक्या कमी व्याजामध्ये होम लोन मिळत असतं. पण आता म्हाडाच्या कृपेमुळे आपणाला सुद्धा तेवढ्याच कमी व्याजदराने लोन मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये. म्हाडाने आता फक्त आणि फक्त चार टक्के व्याजदराने मित्रांनो कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हाडा आता परवडणारी घरे देण्यासोबतच एक पाऊल पुढे टाकत आहे मित्रांनो. आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी आणखी हा एक चांगला प्रयत्न केलेला आहे की विशेष म्हणजे काय की पंचवीस लाखापर्यंतच्या घरांसाठी त्यांनी चार टक्केच्या व्याजदराने कर्ज मिळणार आहे. आणि हे जे चार टक्के आहे ना मित्रांनो, मी जसं तुम्हाला आत्ता थोड्या वेळापूर्वी सांगितलं की हे फक्त बँक कर्मचाऱ्यांनाच मिळतात, पण इथे मात्र म्हाडाने म्हाडांच्या घरासाठी जे चार टक्क्याने व्याजाची जी ही स्कीम राबवलेली आहे ती खूप मध्यमवर्गीयासाठी, सर्वसामान्य कुटुंबासाठी, मुंबईत स्वतःचं घर होण्यासाठी म्हाडाने इतकी चांगली योजना तयार केलेली आहे की चार टक्के व्याजदर देऊन लोकांच्या मनातलं, लोकांच्या स्वप्नातलं घर त्यांना मिळण्यास हातभार लागणार आहे मित्रांनो. एक तर कमी व्याजदर, सरकारची योजना आहे ही, आणि म्हाडाबद्दल असणारा लोकांना विश्वास, या तिन्ही एकत्रित फायद्यामुळे ही संधी खरोखरच लोकांसाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी असणार आहे मित्रांनो. मुंबईतील वाढत्या घरांच्या किमतीमध्ये म्हाडाची ही एक योजना जी आहे अर्जदारांसाठी मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. तर म्हाडाने ही कमी व्याजदरात लोन उपलब्ध करून देण्याची योजना का आणली असेल, याच्या पाठीमागे काहीतरी नक्कीच कारणे असू शकतात मित्रांनो. तर चला आपण पाहूया काय आहेत ती कारणे. त्यापैकी एक नंबर कारण आहे ते म्हाडाने रिक्त घरांच्या विक्रीला गती देण्यासाठी हा नवीन पर्याय पुढे आणलेला आहे मित्रांनो. दुसरं, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत उरलेल्या रिक्त घरांच्या विक्रीस मदत म्हणून गृहकर्जाची विशेष सुविधा उपलब्ध करण्याचा निर्णय कोकण मंडळाने घेतलेला आहे. यासाठी एका खाजगी वित्तीय संस्थेला नियुक्त करण्यात आलेले असून ती संस्था अर्जदारांना पंचवीस लाखापर्यंतच्या घरासाठी फक्त आणि फक्त चार टक्के व्याजदराने कर्ज देणार आहे. पहा मित्रांनो, जे पंचवीस लाखाच्या किमतीपर्यंतची जी घरं आहेत त्यांना हा लाभ भेटणार आहे. अतिशय कमी व्याजदर असल्यामुळं घरांना मोठा प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा कोकण मंडळाला आहे आणि त्यामुळेच कोकण मंडळाने ही योजना लोकांपुढे आणलेली आहे मित्रांनो, जेणेकरून विक्रीविना जी घरं पडून आहेत त्यांची विक्री होण्यास मदत होईल. कोकण मंडळाच्या हद्दीत असणारे हजारो घरे अद्यापही रिक्त पडून आहेत. विरार, बोळींज, खोनी, गोटेघर, शिरढोण, भंडारली, ठाणे, कल्याण अशा अनेक ठिकाणातील प्रकल्पांचा यात समावेश आहे. कारण इथली घरे विक्रीस गेलेली नाहीत. लॉटरीत लोकांचा प्रतिसाद कमी आहे आणि ती घरे विक्रीसाठी बुक माय होम या प्लॅटफॉर्मवर फर्स्ट कम फर्स्ट सर्व, म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर जरी विक्री सुरू केली असली तरी प्रतिसाद हा कमीच आहे, मर्यादित आहे मित्रांनो. म्हणूनच म्हाडाने ही शक्कल लढवली आहे की आता चार टक्के व्याजदराने स्वतःच लोन द्यायचं आणि म्हाडाची घरांची विक्री करायची. तर कोकण मंडळ म्हाडातर्फे ही जी योजना दिलेली आहे चार टक्के कमी व्याजदराची, तर लोकांनी त्याचा पुरेपूर फायदा घ्या, ॲप्लिकेशन्स करा, घरे मिळतील मित्रांनो. आणि कमी व्याजदरामध्ये असल्यामुळे तुम्हाला ती इतकी परवडतील, खूप चांगल्या दरामध्ये परवडतील आणि तुमच्या स्वप्नातलं घरसुद्धा पूर्ण होईल. आणि आयुष्यभर भाड्याने राहण्यापेक्षा हा पर्याय खूपच उत्तम आहे. दरम्यान कोकण मंडळ म्हाडाने पुढील सहा महिन्यामध्ये ही घरे विकून टाकण्याचं लक्ष निश्चित केलं आहे आणि सध्या बारा हजारापेक्षा अधिक घरे रिक्त आहेत. त्यापैकी जवळपास आठ हजार घरे ही पी एम ए वाय प्रधानमंत्री आवास निवास योजनेअंतर्गत येतात. गोटेघर, भंडारली, शिरढोण, खोनी आणि विरार बोळिंज इथे कोकण मंडळ म्हाडाची घरे मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. आता इथे मित्रांनो का प्रतिसाद कमी आहे, कारण का तर तिथे कनेक्टिव्हिटी आता सध्याला नाही, पण अपकमिंग कनेक्टिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट चालू आहेत. विरार अलिबाग मल्टी कॉरिडॉर असेल, अहमदाबाद वडोदरा एक्सप्रेस हायवे असेल, बुलेट ट्रेन असेल, इंटरनल सर्व डी पी रोड असतील, मोठे एट लेन्स असतील, पनवेलला जाण्यासाठी किंवा वाशीकडे जाण्यासाठी किंवा कल्याणकडे जाण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होत आहे मित्रांनो. आणि आता त्यातच मेट्रोचं सुद्धा जाळं खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर जे कोणी म्हाडासाठी फॉर्म भरतील त्यांचा हा फायदाच आहे मित्रांनो, कारण का तर पुढील काही अपकमिंग इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट भरपूर होणार आहे आणि भरपूर प्रमाणात इथे रेट्स वाढणार आहेत. तर आत्ता जो हा फायदा होणार आहे, जो आपल्याला म्हाडातर्फे मिळणार आहे चार टक्के व्याजाने, तो तुम्ही नक्की उचला आणि नक्की फॉर्म भरा. आणखी एक मनापासून विनंती आहे मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा जेणेकरून त्यांना त्यांचा काहीतरी फायदा होईल. आणि तुमच्या काही शंका असतील, समस्या असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचं नक्की निरसन करेन. आणि परत एकदा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.